Yavatmal येथे दारव्हा रोड वर धान्य गोदामाच्या मागे एका अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आला. दारव्हा रोड परिसरातील शासकीय धान्य गोदामाच्या परिसरात आज एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आल्याने संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. गोदामाच्या संरक्षण भिंतीमागील एका झाडाला हा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत दिसून आला. ही घटना आत्महत्या आहे की कोणी घातपात घडवून आणला आहे, याबाबत आता संशयाचे जाळे निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शासकीय धान्य गोदामाच्या मागील बाजूला असलेल्या निर्जन भागात आज सकाळी काही नागरिकांची नजर झाडाला लटकलेल्या एका व्यक्तीवर पडली. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच परिसरात बघणाऱ्यांची मोठी गर्दी जमली होती. नागरिकांनी तातडीने शहर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून परिसराची नाकेबंदी केली. मृत्यूचे स्वरूप संशयास्पद वाटत असल्याने तातडीने फॉरेन्सिक लॅबच्या पथकाला पाचारण करण्यात आले. फॉरेन्सिक टीमने झाडाच्या आजूबाजूचा परिसर, मृतकाच्या अंगावरील कपडे आणि इतर वस्तूंची बारकाईने तपासणी करून काही महत्त्वाचे पुरावे गोळा केले आहेत. पोलिसांनी मृतदेहाचा रीतसर पंचनामा करून तो उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविला आहे. मृत व्यक्तीचे वय अंदाजे 35 ते 45 दरम्यान असून अद्याप त्याची ओळख पटू शकलेली नाही. मृतकाच्या खिशात कोणतीही ओळखपत्रे किंवा सुसाईड नोट सापडली नसल्याने पोलिसांसमोर ओळख पटवण्याचे मोठे आव्हान उभे झाले आहे. मृतदेहाची स्थिती आणि घटनास्थळाची परिस्थिती पाहता परिसरात हा घातपात तर नाही ना, अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. संबंधित व्यक्तीने स्वतःहून टोकाचे पाऊल उचलले की त्याला मारून तिथे लटकवण्यात आले आहे, याचा शोध आता पोलीस घेत आहेत. या घटनेमुळे परिसरात दहशतीचे वातावरण असून पोलीस लवकरच या प्रकरणाचा उलगडा करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे.